बंडखोरच ठरणार किंगमेकर. लोकसभा निवडणूक चुरशीची झाल्यानंतर राजकीय नेत्यांना वेध लागले आहेत ते विधानसभा निवडणुकीचे. आघाडी आणि युतीत दोन्हीकडे प्रत्येकी 3 पक्ष असल्याने जागा वाटपात आपल्या पक्षाला जागा मिळेल का याची खात्री अनेक इच्छुक उमेदवारांना नाही. त्यामुळे राज्यात अनेक जण निवडणुकीच्या रिंगणात बंडखोरी करून उतरण्याच्या तयारीला लागले आहेत. याचा परिणाम होऊन काही मतदारसंघात धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत आघाडीचे 30 तर महायुतीचे 17 खासदार निवडून आले. राज्यातील एकूण 48 पैकी 25 खासदारांचे मताधिक्य हे 1 लाखांपेक्षा कमी आहे. त्यामुळे तेथील विधानसभा मतदारसंघ निहाय मताधिक्य कमी असल्याचे दिसून येते. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकत्रितरित्या 2.5 कोटी मते मिळाली तर महायुतीच्या उमेदवारांना एकूण 2 कोटी 48 लाख मते मिळाली. आघाडीने राज्यातील 155 विधानसभा मतदारसंघात मताधिक्य मिळवले तर महायुतीच्या उमेदवारांनी 125 मतदारसंघात आघाडी मिळवली. अन्य उमेदवार उर्वरित 8 विधानसभा मतदारसंघात पुढे आहेत. आघाडीतील काँग्रेसने 63, ShivSena उद्धव ठाकरे गटाने 58, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने 34 विधानसभा मतदारसंघात मताधिक्य मिळवले आहे. सध्या त्यांच्या आमदारांची संख्या 72 आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीतील भाजप 79, ShivSena Eknath Shinde गट 41, राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट 5 मतदारसंघात आघाडीवर आहे. महायुतीचे 187 आमदार असून त्यांच्या मित्र पक्षांचेही काही आमदार युतीसोबत आहेत. महाविकास आघाडीकडे आमदारांची संख्या कमी असली तरी त्या तुलनेत त्यांनी दुप्पट विधानसभा मतदारसंघात आघाडी घेतली आहे. त्यांना नवे चेहरे निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची संधी आहे. गेल्या 2019च्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी आघाडी करून निवडणूक लढविताना प्रत्येकी 125 जागांवर उमेदवार उभे केले होते, तर मित्र पक्षांना 38 जागा दिल्या होत्या. त्याचवेळी युतीकडून लढताना शिवसेनेने 124 जागी उमेदवार उभे केले होते. आगामी निवडणुकीत मित्र पक्षांना काही जागा दिल्यानंतर या तिन्ही पक्षांना प्रत्येकी 80 ते 90 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमदारांच्या जागा वगळता फारच कमी मतदारसंघ त्यांच्या वाट्याला येतील. विजयी होण्याची कमी शक्यता असलेले मतदारसंघ शेवटच्या टप्प्यात वाटले जातील. महायुतीतील जागा वाटप मात्र बिकट ठरणार आहे. सध्या आमदार असलेल्या पक्षांकडे त्या जागा सोपवल्यास किमान 200 जागांचे वाटप आताच निश्चित झाले आहे. उर्वरित जागा वाटप करताना भाजपच्या वाट्याला जास्त जागा जातील. त्या तुलनेत ShivSena Eknath Shinde गटाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्या कार्यकर्त्यांना कमी जागा मिळतील. भाजपने 150 जागा आणि अन्य मित्र पक्षांना 15 ते 20 जागा दिल्यास सुमारे 110 जागा शिल्लक राहतात. त्यामुळे ShivSena आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी 50 ते 70च्या आसपास जागा मिळतील. त्यांच्या आमदारांची संख्या प्रत्येकी 40च्या आसपास आहे. हे लक्षात घेतल्यास माजी आमदार, प्रमुख कार्यकर्ते यांच्यासाठी त्यांना कमी मतदारसंघ मिळण्याची शक्यता आहे. दोन्ही बाजूंची ही स्थिती लक्षात घेतल्यास अनेक इच्छुकांना त्यांच्या पक्षाकडून संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. अनेकांनी वर्षभरापासून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारीही केली आहे. असे अनेक जण बंडखोरी करून निवडणूक लढविण्याच्या तयारीला लागले आहेत. वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील स्वतंत्रपणे लढण्याची तयारी करत आहे. काही बंडखोरांना त्यांच्याकडूनही संधी मिळू शकेल. ताकदवान बंडखोर उमेदवाराचा फटका बसून मतदारसंघाचा निकालही बदलू शकतो. 2019च्या निवडणुकीत लहान पक्षांचे 16 तर अपक्ष 13 आमदार निवडून आले होते. यावेळी अपक्ष आमदारांची संख्या वाढल्यास निवडणुकीनंतर त्यांचे महत्त्व वाढणार आहे. अपक्ष आमदार त्यांच्या पक्षाकडे पुन्हा जातील मात्र निकाल अटीतटीचे लागल्यास अपक्ष आमदारांचे महत्त्व वाढेल आणि ते किंगमेकरही ठरण्याची शक्यता आहे.